पुणे शहर पोलीस भरती शिपाईची जाहिरात आपल्या समोर आहे. यामध्ये कारागृह आणि जेल पोलीसची सुद्धा पदं आपण बघणार आहोत. एकूण एकोणवीसशे अडुसष्ट पदांची ही जाहिरात आपल्या समोर आहे. आता या ठिकाणी जर बघितलं, पहिलं एकोणवीसशे अडुसष्ट पदांमध्ये तुम्हाला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे पोलीस शिपाई, बँड्समन, त्याच्यानंतर चालक आणि कॉन्स्टेबल असे हे तीन या ठिकाणी जे संवर्ग आहे याची ही भरती आहे चोवीस पंचवीसची. आता कोणत्या याच्यासाठी किती पदं आहेत ते या ठिकाणी बघा. पुणे शहर साठी जर आपण बघितलं तर पोलीस शिपाईची सतराशे पदं या ठिकाणी आहेत. त्यानंतर बँड्समनची तेहतीस पदं आहेत आणि चालक अर्थात ड्रायव्हरची एकशे पाच पदं या ठिकाणी आयुक्तालयाअंतर्गतची आहे, शहराची आहेत. पुढे कारागृह शिपाई म्हणून जे आहे तिथे आपल्याला काही पदं दिसत आहेत. त्यामध्ये एकशे तीस पदांची भरती कारागृह शिपाईची होणार आहे, जे पश्चिम विभाग पुणे म्हणून आपण म्हणतोय. आता हे जे फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. आणि हे अर्ज जे सुरू झाले होत आहेत ते एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहेत. तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येईल. यासाठी तुम्हाला आणखी वेबसाईट त्या त्या जिल्ह्यांच्या जाहिराती बघण्यासाठी तुम्हाला महापोलीस dot G O V dot in नावाची वेबसाईट सुद्धा अवेलेबल आहे आणि पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस नावाची सुद्धा वेबसाईट अवेलेबल आहे. तुम्ही अभ्यास आतापासून सुरू करू शकतात. आपण फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी नवीन सुरू करतो आहोत. पोलीस भरतीची ही अर्जुन बॅच असणार आहे. संपूर्ण अभ्यास तुमचा शंभर टक्के अभ्यास लेखी परीक्षेचा या ठिकाणी होणार आहे. आपल्या मित्रांना हे लेक्चर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया.